नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या सोमवारी म्हणजे 19 जानेवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, जी गाडी चाळीसगावमध्ये सोमवारी येणार आहे म्हणजे परवाच्या दिवशी 2 दिवस अगोदरच तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही तुमच्या येण्याचं जे मॅनेजमेंट असणार एवढ्या 2 दिवसामध्ये मित्रांनो करू शकता. सोमवारी सकाळी सकाळी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. जी क्वालिटी गाडीमध्ये येणार आहे हीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळींची खरेदी सोनू चव्हाण यांनी केलेली आहे आणि ही गाडी सोमवारी 19 जानेवारी 2026 रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी येणार आहे. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. किंमत वगैरे काय असणार त्यासाठी संपर्क साधा. ज्या तुम्हाला शेळ्या जर समजा आवडल्या असतील तर तुम्ही त्या शेळ्या ऑनलाईन देखील खरेदी वगैरे करू शकतात, बरोबर. त्यासाठी देखील मित्रांनो तुम्ही संपर्क वगैरे साधू शकतात. पण जर तुम्हाला इथं येऊन खरेदी करणं शक्य झालं तर खूप बेस्ट आहे मित्रांनो. ऑनलाईनपेक्षा समोर येऊन तुम्ही शेळी पूर्ण तुमच्या नजरेने पारखू शकतात, चेक करू शकतात. तेव्हा मित्रांनो खरेदी करण्यासाठी खूपच चांगलं असं तुम्हाला फायदा होऊ शकतो. ऑनलाईन मी तर जास्त रेफर करत नाही, पण बाकी तुमची इच्छा जर तुम्ही ऑनलाईन तुम्हाला करत असेल तर तुम्ही ऑनलाईन करू शकता. तुम्हाला तुमचा यायचा टायमिंग वगैरे सेट होत नसेल तर, बरोबर. क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी तुम्हाला काठेवाडी शेळ्या वगैरे घ्यायला भेटणार आहेत. बघा, एकदम तोली आलेल्या तुम्हाला शेळ्या पाहायला भेटणार आहेत. टोटल 75 शेळींचं माप आहे. 60 शेळी गाभण आहे. तुम्ही पाहू शकता फुल पॉवरच्या काठेवाडी शेळ्या आहेत मित्रांनो. आणि 15 शेळ्या जनलेल्या आहेत. सोबत 6 फडकर पाठी देखील असतील. जर कोणाला फडकर पाठी घ्यायची असतील त्यांनी संपर्क साधावा. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो तुम्हाला फुल क्वालिटीच्या एकदम ओरिजिनल ब्लडलाईनच्या तुम्हाला या काठेवाडी शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, काठेवाडी म्हटल्यावर क्रॉसचा विषयच नसतो, कारण की काठवाडमध्ये, भरवाडमध्ये, भावनगरमध्ये, बाकी जेवढेही जंगल असतील काठवाड म्हटल्यावर तर मित्रांनो क्रॉसचा विषय नसतो. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, एकदम जवानच्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या या पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. मकाबाई आहे, त्यांचे दलाल आहेत. यांच्या गाडीवरती पूर्ण गाडीची जी शेळींची खरेदी ही केली जाते. बघा खाली घागरे बघा, एकदम पॉवरफुल मोटरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात. बघा फुल तोली आलेल्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. फुल पॉवरफुल शेळ्या बघा मित्रांनो, क्या बात आहे, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. या गाडीमध्ये तोलावरच्या काठेवाडी शेळ्या बऱ्यापैकी पाहायला भेटत आहेत, कारण की जवळपास 8 ते 10 दिवस मित्रांनो झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल की काठेवाडी शेळ्यांच्या गाड्या कमी झालेल्या आहेत. याला कारण फक्त मित्रांनो एकच आहे, गिऱ्हाईक भरपूर आहे, ग्राहकची कमी नाही आहे. फक्त तिकडनं जो माल लागतो आपल्या ग्राहकाला तो माल तिकडे निघत नाही आहे. मित्रांनो, लो क्वालिटी भरपूर आहे, पण जी क्वालिटी चाळीसगावमध्ये खास करून लागत असते ती क्वालिटी तिकडे नाही आहे. जी क्वालिटी सोनू चव्हाण यांच्याकडून कस्टमरांना अपेक्षित आहे ती क्वालिटीसाठी मित्रांनो तिकडे टाईम लागत असतो, कारण की सोनू चव्हाण यांची क्वालिटी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नेहमीच टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या खरेदी करत असतात आणि त्या क्वालिटीसाठी मित्रांनो तिकडे जंगलामध्ये टाईम द्यावा लागतो 8-8, 10-10 दिवस, म्हणून गाड्या लेट होतात, तुम्ही पाहू शकतात. आणि जी क्वालिटी आता खरेदी केलेली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटते, जे तुम्ही पहिल्यापासून व्हिडिओ पाहत आला असाल तर तुम्हाला पॉवरफुल शेळ्या पाहायला भेटलेल्या आहेत. टोटल 75 शेळींचं माप आहे. हे बघा, प्रत्येक ठिकाणी मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणून खरेदी केलेला माल आहे, तुम्ही पाहू शकतात. याच्यातनं तुम्हाला सांगतो 60 शेळी गाभण आहे, 15 शेळी जनलेली आहे, 6 फडकर पाठी असतील. बघा मित्रांनो, पॉवरफुल डबल हड्डी शेळ्या आहेत, पहिल्यापासून तुम्हाला पाहायला भेटल्या पॉवरफुल शेळ्या आहे मित्रांनो एकदम. भरपूर दिवसानंतर गाडी पुन्हा चाळीसगावमध्ये येते, तर लवकरात लवकर संपर्क साधा. सोनूभाऊ चव्हाण यांना भरपूर कॉल आले आहेत की माल कधी येतोय, माल कधी येतोय असं. पण मित्रांनो काही वेळेस आपल्या पर्सनल देखील काम असतात, पर्सनल अडचणी देखील असतात किंवा जंगलामध्ये देखील लवकर आहे. बघा सोनूभाऊचे वडील आहेत <clears throat> जे खरेदीला गुजरात भावनगरमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. बघा माप बघा, एक नंबर माप आहे बघा मित्रांनो. हे माप तुम्हाला ओरिजिनल काठवाड भावनगर तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे. भावनगर जंगलचं माप एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. बघा क्या बात आहे, उंच पूर्ण स्ट्रक्चर आहे मित्रांनो. अशी शेळी जर थोडीफार कच्ची जरी राहिली मित्रांनो तरी घेणं टाळायचं नाही, पण ती तोलावरची होती, काय हरकत नाही. तुम्ही इकडे पाहू शकतात. बाकी हे बघा, या पण शेळ्या तुम्ही पहा मित्रांनो, सगळ्या डबल हड्डी शेळ्या, फुल ताकदीच्या शेळ्या. शिंगडी बघा मित्रांनो, फक्त 2 इंची शिंगडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा इकडची जी एकदम दुसरे वेते फक्त बघा, क्या बात आहे. बघा एकदम पोटाला चिपकलेला गड्डा तुम्ही पाहू शकतात. काही आहेत तिसऱ्या वेतातल्या, काही दुसऱ्या दुसऱ्यामध्ये पॉवरफुल शेळ्या आहेत मित्रांनो. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये जे शेळ्या असतात त्या फुल पॉवरफुल शेळ्या असतात, फुल क्वालिटीच्या शेळ्या असतात. तुम्ही पाहू शकतात शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही पहा. हे बघा, हे इकडची शेळी पालक येते दादा, ते मावशींच्या दिसते, हे बाबा वगैरे दिसत आहेत, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे क्या बात आहे मित्रांनो. उंच पूर्ण बघा, तिकडे गाडी दिसते का स्विफ्ट, त्या स्विफ्टमध्ये मित्रांनो पूर्ण खेडोपाडी फिरावं लागतं. गुजरातमध्ये कुठल्याही प्रकारचे बाजार नाहीत मित्रांनो, बाजारामध्ये हा माल भेटत नाही, बाजार भरत पण नाही, म्हणून खेडोपाडी जाऊन त्यांच्या घरून हा माल खरेदी करावा लागतो. बघा केवढं उंच पूर्ण माप आहे मित्रांनो, क्या बात आहे मित्रांनो. उंच पूर्ण फुल स्ट्रक्चरचे डबल हड्डी शेड तुम्हाला पाहायला भेटेल. या फडकर पाटी दिसतंय वाटतं मला मित्रांनो. या 6 फडकर पाटी बघा, ह्या पण बघा उंच पूर्ण एकदम बकरीच्या मापातल्या पाटी मित्रांनो. ह्या जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायच्या असेल तर यांना काही हरकत नाही, कारण की मित्रांनो इथं काही विषय नसतो गाभणचा, खालीचा किंवा कच्चीचा, तोलावरचीचा. <clears throat> या फडकर आहेत, तुम्ही यांचा ऑनलाईन सौदा बिंदास करू शकतात, बरोबर. बाकी लंगडा फुटका काय असेल त्याचं बघा तुम्ही समोर बघू शकता, सगळ्यात टनाटन आहे एकदम एकदम हरणी हरणी, <clears throat> बरोबर. त्या गोष्टी तुम्ही सोनूभाऊशी बोलून घ्यायचं, कसं काय असेल काय किमती वगैरे क्वालिटी तुम्ही पाहू शकता. एकदम उंच पूर्ण एकदम क्लीन, 2 दात किंवा आधात अशा असतील मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर लवकर संपर्क साधा.